जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बीड येथे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बीड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा कोटच्या छोट्या सरच्यासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या बीड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व गोटच्या छोट्या सर्जाने गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमधून सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे ते पाहता नक्कीच बकासूर व घोटचा सर्जा या गाडीला सेमीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज बकासूर व घोटचा छोटा सर्जा ट्रॅक्टरचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.